नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari news. राज्यातल्या दोन मोठ्या शहरांनी आज धार्मिक तणाव अनुभवलाय. नाशिक आणि संभाजीनगर या दोन शहरात आज हिंदू आणि मुस्लिम समाजात झालेल्या वादावरनं काहीसं तणावपूर्ण वातावरण आहे. या दोन्ही शहरातल्या वादाला पार्श्वभूमी आहे ती एका वक्तव्याची. ramgiri maharaj यांनी मुस्लिम समुदायाविषयी केलेल्या एका वक्तव्याचे पडसाद या दोन्ही शहरात उमटलेले दिसत आहेत. बांगलादेशमधल्या हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात नाशिकमध्ये सकल हिंदू समाजानं बंद आणि मोर्चाची हाक दिली. मात्र ramgiri maharaj यांच्या वक्तव्याच्या व्हिडिओवरनं या मोर्चावेळीच हिंदू आणि मुस्लिम समुदायात तणाव निर्माण झाला. त्यामुळे इथे पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. सौम्य लाठीमारही झाल्याचं कळतंय. दुसरीकडे संभाजीनगरमध्ये या वक्तव्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मुस्लिम समुदायातून संतप्त प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी सुद्धा या वक्तव्यामागे कुणीतरी राजकीय शक्ती असू शकतात असा संशय व्यक्त केलाय. एरवी शांत असलेल्या महाराष्ट्रात निवडणुकांच्या तोंडावर असे गोंधळ का होत आहेत? दोन समाजातला सौहार्द भाव का संपवला जातोय? धर्माच्या नावाखाली महाराष्ट्र तणावाखाली का जगतोय? हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय. आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होणार आहेत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या नेत्या विद्या चव्हाण, काँग्रेसचे प्रवक्ते हनुमंत पवार पुण्याहून आपल्यासोबत असतील आणि भाजपचे प्रवक्ते अवधूत वाघ आपल्यासोबत आहेत. अवधूत वाघजी, मी सुरुवातीला तुमच्याकडे येईन. ज्या वेळेला ह्या दोन्ही शहरांमध्ये हा तणाव होत होता, पोलीस अगदी जीवाचा आटापिटा करत होते की वातावरण इथं शांततेत राहील, प्रकार आणखी चिघळणार नाही, अनुचित प्रकार घडणार नाही. मात्र एक आरोप असा होतोय की यामागे राजकीय शक्ती आहेत.
मला तसं मुळीच वाटत नाही, कारण यामध्ये सकल हिंदू समाजाने जो मोर्चा काढला आहे तो बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंच्या विरुद्ध जे अत्याचार होत आहेत त्यांना ठार मारलं जात आहे, त्यांची लुटालूट केली जाते, हिंदू महिलांवर बलात्कार होतोय, त्याच्या विरोधामध्ये निदर्शनं करणं आणि शांततामय रीतीने मोर्चा काढणं, आणि हा मोर्चा काढणं हा अधिकार आहे आणि याच्यामध्ये कोणालाही काही बोलता येत नाही. सगळेच जण काढतात, तर हिंदूंनी काढलं तर काय बंदी आहे?
हो,
तर त्याच्यामुळे हा जो मोर्चा काढला आहे तर तिकडच्या स्थानिक हिंदू संघटनांनी काढला आहे.
बर,
आता ramgiri maharaj यांनी नुकतीच एक इलेक्शन लढवली होती. ही इलेक्शन लढवली होती याचा अर्थ त्यांचे स्वतःचे काहीतरी राजकीय आखाडे आहेत, राजकीय मतं आहेत आणि ते स्वतंत्र व्यक्तिमत्व आहेत. त्यांचा आणि भारतीय जनता पक्षाचा किंवा त्यांचा आणि सत्ताधारी सत्तेमध्ये असलेल्या कुठच्याही पक्षाचा संबंध नाही.
हम्म.
त्यामुळे रामगिरी महाराजांनी जे उद्गार काढलेले आहेत ते खरे आहेत की खोटे आहेत, योग्य आहेत की अयोग्य आहेत, हा मुद्दा जरी आपण काही काळापुरता बाजूला ठेवला तरी अशा वेळी अशा प्रकारचे मुद्दे आता जे जुने झालेले आहेत ते उकरून काढू नयेत.
हम्म.
दोन समाजामध्ये क्लेश होईल, कलह होईल आणि तणाव वाढेल असे कुठच्याही प्रकारचे मुद्दे आणि वक्तव्य कोणीही करू नयेत.
हम्म.
मुसलमानांनी पण करू नयेत आणि हिंदूंनी पण करू नयेत, मुल्ला मौलवींनी करू नयेत आणि साधू महंतांनी करू नयेत, असं भारतीय जनता पक्षाचं मत आहे.
बर. हम्म.
तर त्याच्यामुळे ह्या देशामध्ये, या राज्यामध्ये आणि विशेषतः निवडणुका तोंडावर आल्या असताना शांतपणे लोकशाहीची प्रक्रिया समृद्ध व्हावी, संपन्न व्हावी अशा मताचा भारतीय जनता पक्ष आहे.
बर. हम्म. बर.
या भारतीय जनता पक्षाचा ह्या पर्टिक्युलर स्टेटमेंटशी काही संबंध नाही.
ठीक आहे. विद्या चव्हाण आहेत आपल्यासोबत. विद्याताई, या सगळ्या घडलेल्या प्रकाराबद्दल राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची पहिली प्रतिक्रिया काय आहे आणि या क्षणी कोणती कारवाई व्हावी, काय तजवीज राज्य सरकारने करावी असं तुम्हाला वाटतं?
महाराष्ट्रामध्ये निवडणुका आता 3 महिन्यावरती आलेल्या आहेत आणि गेले 2 वर्षापासून यांचे सोयीस्कररित्या प्रयत्न चालू आहेत की हिंदू मुस्लिमांचे दंगे महाराष्ट्रामध्ये घडले पाहिजेत आणि याच्यामागे भाजपच आहे.
हम्म.
आत्तापर्यंत तुम्ही जर बघितलं असेल तर अकोल्यामध्ये, कोल्हापूरमध्ये, अमरावतीला, कोल्हापूरला, कोल्हापूर जी शाहूनगरी आहे तिकडे सुद्धा अशा प्रकारे काम करण्याचे प्रयत्न यांनी केलेले आहेत आणि 2.5-3 वर्ष सत्तेत असून लोकांसाठी कामं केली नाहीत, कुठलाही प्रश्न सोडवले नाहीत आणि आता लोकांची मतं कशी मिळवायची तर हा गुजरात पॅटर्न वापरायचा आणि इथे दंगली घडवून आणायच्या.
हम्म.
आता मला तुम्ही सांगा, बांगलादेशमध्ये अनेक मुस्लिम बांधवांनी मंदिरांच्या बाहेर पहारा दिलेला आहे की दंगे होऊ नयेत म्हणून किंवा हिंदूंच्या मंदिरांना काही इजा होऊ नये म्हणून, परंतु त्याचा कुठेही उल्लेख केला जात नाहीये.
बर.
परंतु बांगलादेशमध्ये हिंदू धर्मीयांवरती काहीतरी केलेलं आहे आणि म्हणून इथे मोर्चे काढणं हे सगळं भाजपचं निवडणुकांचं उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवून हे सगळे प्रकार सुरू आहेत. आणि आता यांनी जर हे सगळं करतायत ना, हे समोरासमोर बोलावं की आम्ही करतोय, परंतु यांच्यात तेवढी हिंमत नाहीये. दंगे करणं हा यांचा धर्म आहे आणि यांचं हिंदुत्व हे ढोंगी हिंदुत्व आहे. सकल हिंदू समाज असं यांनी म्हणता कामा नये. सकल म्हणजे काय, सगळे.
बर.
आम्ही काही हिंदू, अनेक हिंदू आहे, हिंदूंपैकी 80% हिंदू आहेत जे यांच्या मताशी सहमत नाही आहेत.
बर. अवधूत वाघांची एक छोटीशी कॉमेंट याच्यावरती घेते आणि मग मी हनुमंत पवार यांच्याकडे जाईन. अवधूत वाघ.
एकच आहे, विद्या चव्हाण एवढ्या बेजबाबदार आहेत की ते म्हणतात की बांगलादेशमध्ये काय झालं त्याच्यावर इथे का मोर्चे काढता? अहो, त्या स्वीडनमध्ये मोहम्मद पैगंबराचं एक व्यंगचित्र आलं, त्याच्यावर इकडे शेकडो मोर्चे निघाले. त्या पॅलेस्टाईनमध्ये जे आता युद्ध चालू आहे त्याच्या विरुद्ध तुम्ही कोकल कोकल कोकलताय. काय संबंध तुमचा आणि पॅलेस्टाईनचा? काय संबंध तुमचा आणि स्वीडनचा? बांगलादेश तर 1947 पूर्वी या भारताचा भाग होता आणि बांगलादेशमधलेल्या असलेल्या हिंदूंच्या विरोधामध्ये जर कोण करत असेल, त्याच्या विरुद्ध जर सत्याग्रह केला तर विद्या चव्हाण तुमच्या पोटात काय दुखतं? तुम्ही कोण लागता? तुम्ही बांगलादेशच्या मोहम्मद युनुसच्या कोण लागता? तुम्ही पॅलेस्टाईनच्या त्या गाझापट्टीतल्या लोकांच्या तुम्ही कोण लागता?
सांगते सांगते कोण लागते ते सांगते,
तुम्हाला काहीतरी शरम वाटली पाहिजे.
सांगते कोण लागते ते.
विद्याताई बोला थोडक्यात.
आत्या लागत असाल ना तर मावशी लागत असाल.
विद्याताई बोला.
अवधूत वाघांना हे समजलं पाहिजे की त्या चॅनलवरती बोलतायत, आपण चॅनलवरती बोलतोय, आपण चर्चा करायला बसलोय, भांडायला बसलेलो नाहीये. आम्हाला बेजबाबदार जर तुम्ही म्हणता तर तुम्ही सत्तेत आहात, तुमच्याकडे गृह खातं आहे आणि तुमच्यावरती ही जबाबदारी आहे.
तुम्ही चुकीचं बोललात तर भांडावं लागणार. तुम्ही चुकीचं बोलू नका.
नितेश राणे ऐका, मध्ये बोलू नका. तुम्हाला ओरडता येतं तर मलाही ओरडता येतंय, गप्प बसा, मलाही ओरडता येतंय. तुमच्या त्या नितेश राणेला एवढी अक्कल नाहीये, तो सरळ सांगतो की हिंदू आम्ही सकल सकल हिंदू सकल हिंदू सकल हिंदू करत किंवा हिंदुत्व करून तू ए अवधूत जास्त बडबड करू नकोस, काय यायचं ते माझ्या घरी येऊन बोल.
अहो ओरडा की तुम्हाला कोणी थांबवलंय? तुमच्या ओरडण्याला विचारताय कोण आज? गेली जबाबदार. अहो तुमची सून तुम्हाला घाबरेल, मी नाही घाबरणार.
आपण आपल्या चर्चेमध्ये वैयक्तिक
तुझ्या सुनेचं काय चाललंय ते बोलू का?
अरे तुरे करू नका विद्याताई, तुमचा सन्मान करतोय.
पातळीवरती टीका करूया नको. माझी अवधूत वाघ आणि विद्या चव्हाण दोघांनाही विनंती आहे, वैयक्तिक पातळीवरची टीका नको.
अरे तुरे करू नका विद्याताई, तुमचा सन्मान करतोय.
आपण त्या पलीकडचा गंभीर विषय इथे
अवधूत वाघला आवरायला
मला पण अरे तुरे
चर्चेला आणलेला आहे,
सांगा,
करता येतं, पण ती माझी
तो विषय त्या
अवधूत वाघला
संस्कृती नाहीये.
विषयावरती इथे चर्चा झाली पाहिजे.
आवरायला सांगा, नाहीतर चपल्याने मारेल मी, चपल्याने.
मी दोघांनाही विनंती करते की आपण दोघांनी काही वेळ कूल डाऊन व्हावं.
अवधूत वाघला आवरायला
ओ
मी
सांगा तोंड.
चपलेने म्हणे, तुमचा
तोपर्यंत हनुमंत पवार यांची प्रतिक्रिया घेते.
मी काही बोललेली
हनुमंत
चपलेने मार खायला का मी
नाहीये,
पवारजी बोला.
तुमची सून आहे काय? माझे हात काय
कृपया दोन्ही नेत्यांचे माईक
मी
माझ्या.
म्यूट करावे, त्यांना थोडा वेळ शांत राहू दे, त्यानंतर आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊ.
काही बोलले.
हनुमंत वाघ बोला.
महाराष्ट्रामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांना काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी हात जोडून विनंती करतो की दंगली पेटवणारे, हिंसा भडकवणारे, द्वेष पेरणारे, त्या द्वेषाला वाचा फोडण्याच्या नावाखाली या रस्त्यावर उतरून जाळपोळ करणारे, सर्वसामान्य माणसाचं धर्माच्या जातीच्या नावावरून मतभेद पसरवून आपली राजकीय पोळी भाजणाऱ्यांपासून महाराष्ट्रातल्या तमाम हिंदू मुस्लिम दोन्ही वर्गातल्या लोकांनी लांब राहावं ही पहिली काँग्रेस पक्षाच्या वतीनं माझी विनंती.
दुसरा मला मुद्दा या चर्चेच्या माध्यमातून असा लक्षात आणून द्यायचा आहे की बांगलादेशमधल्या माझ्या हिंदू भावावर बहिणीवर जर अत्याचार होत असेल, अन्याय होत असेल, तर अवधूत वाघ साहेबाच्या भारतीय जनता पक्षानं जो केंद्र सरकारमध्ये बसलेला आहे त्यांनी लवकरात लवकर पावलं उचलली पाहिजेत. केंद्र सरकारचं कर्तव्य आहे की बांगलादेशमध्ये जर आमच्या हिंदू बहीण भावांवर अन्याय अत्याचार होत असेल तर आपलं सगळं आंतरराष्ट्रीय राजकारणामधला आपलं सगळं कसब पणाला लावावं, आपली सगळी शक्ती, आपली राजनीती, कूटनीती पणाला लावावी आणि बांगलादेशमधल्या माझ्या हिंदू बांधवांना संरक्षण मिळेल अशी व्यवस्था केंद्र सरकारनं करावी. केंद्र सरकार मूग गिळून गप्प आहे, मोदी साहेब मूग गिळून गप्प आहेत, राहुलजी गांधी बोललेले आहेत, प्रियंकाजी गांधी बोललेले आहेत, या देशामधल्या तमाम हिंदूंना बांगलादेशमधल्या अल्पसंख्याक हिंदूची काळजी आहे. याचा अर्थ असा नव्हे की बांगलादेशमधल्या अल्पसंख्याक हिंदूवर अन्याय अत्याचार होतो ह्याचं कारण दाखवून जर तुम्ही भारतामधल्या अल्पसंख्याक मुस्लिमांवर हल्ले करत असाल, त्यांच्याविषयी अपशब्द वापरत असाल, त्यांच्या भावनांना ठेच पोचवत असाल, तर हा हिंदूंचा कळवळा बांगलादेशमधल्या नसून येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतं मिळवण्यासाठी बहुसंख्याकांच्या धार्मिक भावनाला फुंकर घालून अल्पसंख्याकांना बदनाम करून निवडणुका जिंकायचं षडयंत्र जे वारंवार अवधूत वाघ साहेबाच्या पक्षाने या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये केलेलं आम्ही पाहिलेलं आहे, त्यावर नव्यानं चर्चा करावी असं काय नाहीये. त्यामुळे केंद्र सरकारनं बांगलादेशमधल्या माझ्या हिंदू बहीण भावांच्या सुरक्षेची काळजी घ्यावी, आंतरराष्ट्रीय राजकारणात सगळं आपलं कसब पणाला लावावं आणि भारतामधल्या, महाराष्ट्रामधल्या अल्पसंख्याक मुस्लिम समुदायाला टार्गेट करायचं बंद करावं.
बर, मी अवधूत वाघ यांची प्रतिक्रिया याच्यावरती घेते. अवधूत वाघजी, आपण मुद्द्यावरती थेट बोलूया. मुद्दा म्हणजे प्रश्न त्यांनी असा विचारलाय की मोर्चे वगैरे सगळं समजू शकतो, मात्र या मोर्चांच्या आडून इथल्या निवडणुकांपूर्वी जर राजकारण होत असेल तर ते गंभीर आहे आणि ज्याप्रमाणे हे रस्त्यावर मोर्चे निघतात त्याप्रमाणे केंद्राने आपली सगळी शिष्टाई पणाला लावली पाहिजे बांगलादेशमधल्या हिंदूंसाठी.
मला नाव माहीत नाही, पण माझे काँग्रेसचे मित्र जे आता बोलले अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांची भूमिका मांडली, मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि अतिशय पद्धतीने, पण त्यांच्या पक्षाच्या दृष्टीने का होईना पण चांगली भूमिका मांडली, तुमचं मी अभिनंदन करतो. आणि हीच भूमिका भारतीय जनता पक्षाची आहे, त्यातले काही शब्द सोडले तर. राष्ट्रीय स्तरावर आणि केंद्रीय स्तरावर जे डिप्लोमॅटिक इश्यूज आहेत ते वेगळ्या प्रकारे सोडवले जात आहेत आणि त्या प्रकारे चर्चा होत आहे. बांगलादेशचे काळजीवाहू पंतप्रधानांबरोबर भारताचे परराष्ट्र मंत्री बोललेले आहेत आणि ज्या सूचना आहेत त्या सूचना आहेत, केंद्र सरकार डोळ्यात तेल लावून पाहत आहे. मी या मताशी सर्वांशी सहमत आहे की कुठच्याही पद्धतीमुळे पक्ष दोन जाती दोन धर्मामध्ये तर सोडाच, दोन जातींमध्ये सुद्धा भांडणं झाली नाही पाहिजेत. शेवटी या भारतामध्ये 140 कोटी जी लोकं राहतात आहेत ही सर्व भारतीय आहेत, सर्वप्रथम भारतीय आहेत, नंतर हिंदू आहेत की मुसलमान आहेत, मराठा आहेत की OBC आहेत की ब्राह्मण आहेत की आणखीन कोण आहेत. या सर्व जातीपातीच्या, धर्माच्या आणि प्रांताच्या आणि भाषेच्या भिंती तोडून 2047 साली हा देश विश्वगुरू कसा होईल हे पाहण्यासाठी 140 कोटी लोकांनी एकत्र यायची गरज आहे. इलेक्शन आज होईल उद्या नाही हो, दर 5 वर्षानंतर इलेक्शन होतं. आता महाराष्ट्रामध्ये 3 ठिकाणी इलेक्शन होतात, कॉर्पोरेशनच्या इलेक्शन होतात, विधानसभेच्या होतात, लोकसभेच्या होतात. म्हणजे साधारण 1.75 1.5 वर्षानंतर एक इलेक्शन येते.
मुद्दा अवधूत वाघजी तोच पॉइंट आउट त्यांनी केलेला आहे की बांगलादेशमधल्या हिंदूंवर अत्याचार होत आहेत याबाबत दुमत कुणाचंही नाहीये, त्यांच्यासाठी उभं राहायला पाहिजे याबाबतही दुमत कुणाचंच नाहीये.
इलेक्शन येणार, इलेक्शन जाणार. परंतु जर धर्माच्या किंवा जातीच्या
मात्र त्या आढून इथल्या अल्पसंख्याक समाजाला जर धमकावायची भाषा केली जात असेल, त्यांच्या भावना दुखावल्या जात असतील तर ते आक्षेपार्ह आहे. इथे मागणी होते ramgiri maharaj यांच्या अटकेसंदर्भातली, सरकार त्या बाबतीत कुठलाही ब्र काढताना दिसत नाहीये.
आहे, चुकीचं आहे स्पष्टपणे.
अवधूत वाघजी.
नाही अहो आत्ता झालेलं आहे. तुम्ही असं म्हणता सरकार ब्र काढणार, म्हणजे सरकार काय GR काढणार का? आता ramgiri maharaj जे बोलले त्याचा भारतीय जनता पक्षाशी संबंध नाहीये. अशा प्रकारची स्टेटमेंट्स देऊ नये असं मी भारतीय जनता पक्षाचा राज्य प्रवक्ता म्हणून म्हणतो आहे. ramgiri महाराजांनी जे बोलले आहेत त्यांचं मी आता स्पष्टीकरण ऐकलं. ते म्हणाले मी जे काही बोललो आहे ते हिंदूंचं काय एकत्रीकरण काय एकता होण्यासाठी केलेलं आहे, परंतु हिंदूंची एकता होण्यासाठी मुस्लिमांच्या विरोधात बोलण्याची गरज नाही. जसं मुस्लिमांचं एकत्रीकरण करण्यासाठी, मुस्लिमांचं एकसंघ ठेवण्यासाठी त्यांना हिंदूंच्या विरोधात बोलायची गरज नाही. ramgiri maharaj जे बोललेले आहेत एक्झॅक्टली सेम तेच तुमचे नाईक झाकीर नाईक यांचा व्हिडिओ आहे, एक्झॅक्टली तेच बोलले आहेत जे आज ramgiri maharaj बोलले आहेत. परंतु झाकीर नाईक असो किंवा ramgiri maharaj असो, अशा प्रकारचं कोणाचाही अपमान होईल अशा गोष्टी बोलू नयेत. 1400 वर्षापूर्वी एखादी घटना झाली असेल त्यावेळी ती त्यावेळच्या परिस्थितीला योग्य असेल, आज अयोग्य असेल, तर योग्य आणि अयोग्यचा निवाडा आपण आजच्या स्केलवर करणं चुकीचं आहे.
ठीक आहे, बर,
म्हणून कुठच्याही प्रकारे कुठच्याही धर्माचा आणि जातीचा उपमर्द होणार नाही, कुठच्याही मोठ्या माणसाचा, नेत्याचा, देवाचा, धर्माचा उपमर्द होणार नाही, अशी सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. नुसतं ramgiri महाराजांनी नाही, ही तुम्ही आणि मी पण घेतली पाहिजे, सर्वांनी घेतली पाहिजे.
हो
आपल्या तोंडातून इतरांच्या बद्दल वाईट का जायचं? चांगलं बोला ना. तुमचा धर्म चांगला आहे, तुमच्या धर्माबद्दल चांगलं बोला की काय वाईट आहे, पण दुसऱ्याच्या धर्माला कमीपणा आणेल असं कुठचंही वक्तव्य सर्वांनी टाळावं अशी माझी सुद्धा भारतीय जनता पक्षाचा राज्य प्रवक्ता म्हणून सर्वांना हात जोडून विनंती आहे.
ठीक आहे, बर. विद्याताई, आपली प्रतिक्रिया.
मला हेच म्हणायचंय की बांगलादेशामध्ये अनेक मुस्लिम बांधवांनी मंदिरांजवळ सुरक्षा पण दिलेली आहे की दंगे पसरू नये म्हणून, पण त्याचा कुठे उल्लेख होतो का? तर होत नाही. आता युनुस मोहम्मद जे आहेत ते माझे भाऊ आहेत का? हो, ते माझे भाऊ आहेत. कारण आम्ही सगळेजण जगातले असे लोक आहोत की खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. आणि युनुस अहमदांनी मुस्लिम महिलांना बचत गटाच्या माध्यमातून पैसे मिळून रोजगार दिलाय. आम्ही पण महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये हेच काम करत असतो. तर त्यामुळे आमचा धर्म हा माणुसकी हा धर्म आहे, परंतु इथे धर्माच्या नावाखाली जे केलं जात आहे किंवा सकल हिंदू धर्माच्या नावाने, आता नाशिकमध्ये पण आज तेच झालं, आज संभाजीनगरमध्ये पण तेच झालं, मागे 2 वर्षापूर्वी Amravati मध्ये पण तेच झालं. नवनीत राणा असतील, ते राणा असतील, ते अनिल बोंडे असतील, ह्या लोकांनी जाणून बुजून मोर्चे काढून तिथे मुस्लिम धर्मियांना भडकवण्याचं काम केलंय आणि हिंदू मुस्लिम दंगे करायचे हा गुजरात पॅटर्न जो आहे, म्हणजे गणपतीची मिरवणूक चालली असेल तर गच्चीवरती दगड नेऊन ठेवायचे आणि दगड फेकायचे आणि अशामुळे भांडणं लावायचे दोन समाजामध्ये आणि लोणी खायचं काम भाजप हे करत असते.
बर. बर, ठीक आहे.
आणि आता महाराष्ट्रामध्ये निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर त्यांना हे घडवायचं आहे, कारण त्यांनी 2-2.5 वर्षात काही काम केलेलं नाहीये.
बर, आता विद्याताई, आपल्या स्क्रीनवरती जी दृश्य सुरू आहेत ती सिन्नरमधल्या हरिनाम सप्ताहाची आहेत आणि या हरिनाम सप्ताहाला मुख्यमंत्री शिंदे आवर्जून उपस्थित आहेत आणि त्यांच्या बाजूला हे जे वादग्रस्त वक्तव्य करणारे ramgiri maharaj आहेत ते या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत.
50-50 कोटी
आणि यावरनं सुद्धा म्हणजे हा कार्यक्रम होणार होता त्यावरून टीकेची झोड उठली होती. मुख्यमंत्र्यांनी इथं जाऊ नये, स्टेज शेअर करू नये अशी एक मागणी पुसट आवाजात होत होती, मात्र तसं काही झालेलं दिसत नाहीये. मुख्यमंत्री आणि ramgiri maharaj हे एकाच मंचावर आहेत. विद्याताई, मुद्दा पूर्ण करा.
मुख्यमंत्र्यांना याची किंमत मोजायला लागेल, कारण मुख्यमंत्र्यांना असं वाटतंय की आपण लाडकी बहीण योजना आणली म्हणजे आपण आता सगळीकडे महाराष्ट्रात जिंकू, परंतु अशा प्रकारे अल्पसंख्याकांमध्ये नाराजगी करणं, कारण जेव्हा देश स्वतंत्र झाला, पाकिस्तान हिंदुस्थान वेगळा झाला, तेव्हापासनं हिंदू मुस्लिम गुण्या गोविंदाने राहत आहेत, ते सगळे भारतीय आहेत, परंतु हे लोक काही ना काही करून भांडणं लावायचे, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायची, हे कारस्थानं यांची आहेत. कारण गेले 2014 पासून हे सत्तेमध्ये आहेत, परंतु यांनी जे जे मुद्दे सांगितलं होतं की आम्ही महागाई कमी करू, आम्ही बेरोजगारी कमी करू, आम्ही 2 कोटी तरुणांना दरवर्षी नोकऱ्या देऊ, काहीही देऊ शकलेले नाहीयेत.
बर, ठीक आहे.
त्यामुळे आता सत्तेमध्ये असून सुद्धा आपण जर कामं करू शकलो नाही तर जर पुन्हा सत्ता मिळवायची असेल, आणि ते मुंबई म्हणजे आणि महाराष्ट्र म्हणजे आर्थिक राजधानी आहे, 40% आपण टॅक्स केंद्राला जातोय आणि महाराष्ट्र आणि ची निवडणूक जिंकणं ही यांना खूप महत्वाची आहे, गृहीत धरलं जाते.
म्हणजे म्हणजे गृहीत धरलं जात आहे, राज्याला गृहीत धरलं जात आहे, राज्यातल्या विविध समाजांना गृहीत धरलं जात आहे असं म्हणताय तुम्ही विद्यार्थी. ठीक आहे, मुद्दा लक्षात आला, आपल्याकडे वेळ कमी आहे. मी हनुमंत पवारांची कमेंट घेते, मग मी एकत्र प्रतिक्रियेसाठी अवधूत वाघ यांच्याकडे जाईन. हनुमंत पवार, थोडक्यात.
ज्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये रामगिरी महाराजांनी हे निषेधार्ह विधान केलं, मी त्या विधानाचा निषेध करतो. आमच्या वाघ साहेबांनी बोलण्यातलं चातुर्य वापरून तसं बोलू नये कुणी असा सल्ला दिला, पण त्या वक्तव्याचा, भडकाऊ वक्तव्याचा हिंसा भडकू शकेल, समाजात दुही माजू शकेल या वक्तव्याचा त्यांनी निषेध केलेला नाही. मी माझ्या पक्षातर्फे, माझ्या नेत्यांतर्फे मी त्या महाराजांच्या वक्तव्याचा निषेध करतो. हे निषेधार्ह आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे, 6 तास झाले गुन्हा दाखल होऊन. रामगिरी महाराजांनी त्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या स्टेजवर वक्तव्य केलं, ते भडकाऊ होतं, त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय, त्याला कायद्यानं शिक्षा त्याच्यावर झाली पाहिजे.
हम्म
म्हणजे पुन्हा कोण असा प्रयत्न करणार नाही ही बघण्याची व्यवस्था या राज्याचे प्रमुख म्हणून माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांची आहे.
हम्म हम्म
या जबाबदारीपासून त्यांनी पळ काढणं आणि त्या स्टेजवर जाणं ह्या दोन गोष्टीची सांगड महाराष्ट्रातला सुज्ञ मतदार घातल्याशिवाय राहणार नाही.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे. नौशाद उस्मान आपल्यासोबत आहेत आता, मुस्लिम समाजाचे अभ्यासक, त्यांची प्रतिक्रिया घेऊन शेवटची प्रतिक्रिया घ्यायला मी अवधूत वाघ यांच्याकडे जाईन. नौशादजी बोला.
आता अवधूत वाघ यांनी फार चांगली भूमिका मांडली की त्यांच्या या तथाकथित महाराजांचं समर्थन केलं नाही, निषेध केला वगैरे, परंतु त्यांनी त्यांची तुलना जाकीर नाईक यांच्याशी केली. आम्ही जाकीर नाईक यांचं काही कार्यकर्ते नाही, समर्थन करत नाही, परंतु जाकीर नाईक जर आता भारतात असते तर ते तुरुंगात असते, ते असं मुख्यमंत्र्यांच्या बाजूला नसते ना. म्हणजे मुख्यमंत्री आता जाकीर नाईक यांचा कधी कार्यक्रम झाला तर त्यांच्या कार्यक्रमात जातील का? म्हणजे हे अशी जी सापत्न वागणूक जी दिली जाते ना, याच्यातून एक नकारात्मक भूमिका निर्माण होते.
बर.
याची गरज काय माहित आहे का? एक तर सरकारची गरज आहे की ठीक आहे, FIR नोंद झाली तर त्यांना अटक झाली पाहिजे कलम 153 आणि 295 अनुसार.
हम्म हम्म
दुसरी गोष्ट, मुस्लिमांनी काय करायला पाहिजे तर आदरणीय प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचं खरं चरित्र मांडायला पाहिजे की ते 6 वर्षाच्या मुलीशी लग्न केल्याची अफवा जी आहे ते 16 वर्षाच्या मुलीशी लग्न केलेलं आहे आणि 19व्या वर्षामध्ये गौना झालेला आहे, म्हणजे जेव्हा बिदागी आपण ज्याला म्हणतो ते इतिहासकाराकडून जे आहे ते 16 6 झालेलं आहे.
हम्म बर.
हे सगळं जर सांगायला पाहिजे. खरं म्हणजे प्रेषितांचं चरित्र आहे, आम्ही आमची इस्लामिक मराठी पब्लिकेशन ट्रस्ट आहे, त्याने जे आहे मराठी भाषेत हे छापलेलं आहे प्रेषितांचं चरित्र, ते सांगायला पाहिजे.
हम्म बर.
आणखी आम्ही काय केलं माहिती आहे का, अशा प्रकारचे गैरसमज असतात ना, तर 7 भाषामध्ये आम्ही एक हेल्पलाईनच सुरू केलेली आहे.
हम्म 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 हम्म
टोल फ्री नंबर आहे 1800 572 3000, की आम्हाला संपर्क साधा आणि प्रेषितांनी त्यांच्या पत्नीचं काय वय होतं किंवा जिहाद किंवा हे असं बांगलादेशमध्ये हे जे काय सुरू आहे वगैरे याच्याविषयी आम्हाला प्रश्न विचारा, म्हणजे गैरसमजुती दूर होतील.
हम्म बर,
म्हणजे अवधूत वाघ आहे यांच्यासारखे सुज्ञ लोकही अशा प्रकारे त्यांच्या काही गैरसमजुती असतील तर ते पण दूर होतील.
ठीक आहे. आपण कॉमेंट घेऊया आपण अवधूत वाघ यांची त्याच्यावरती. अवधूत वाघजी, दोन गोष्टींवरती आक्षेप घेतलेला होता. एक म्हणजे ज्या झाकीर नाईकांची तुलना केली ते आज भारतात असते तर अटकेत असते, पण इथे मात्र ज्यांच्यावरती आरोप केला जातोय ते ramgiri maharaj मुख्यमंत्र्यांसोबत स्टेज शेअर करतायत. आणि दुसरं म्हणजे आता विरोधकांनी सांगितलं मुख्यमंत्र्यांना किंमत मोजावी लागेल याची.
नाही, किंमत कोणाला काय मोजावी लागेल ते माझं काही घेणं देणं नाही आहे. मी फक्त दोन गोष्टींवर सांगतो. विद्याताईंनी अमरावतीचा विषय काढला, मला काढायचा नव्हता.
अगदी अगदी थोडक्यात, कारण मुख्यमंत्री बोलायला उठलेत, आपल्याला तिकडे जायचंय.
त्यांनी अनेक नावं घेतली तिकडे.
अवधूत वाघजी थोडक्यात.
एका मिनिटात अहो.
मी सगळ्या भक्तांचं मनापासून स्वागत करतो.
आणि आजच्या या अखंड हरिनाम सप्त्याला उपस्थित ज्यांचं खऱ्या अर्थाने प्रवचन मार्गदर्शन आपण किती दिवसापासून आहे? 7वा दिवस आहे, उद्या काला आहे, काल्याचं कीर्तन. आणि म्हणून आदरणीय परमपूज्य ramgiri maharaj यांचं देखील मी मनापासून स्वागत करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. इथं सर्वच उपस्थित आहेत, राजाभाऊ वाजे आहेत, हेमंत गोडसे आहेत, डॉक्टर सुजय विखे आहेत, आमदार आपले स्थानिक माणिकराव कोकाटे आहेत, रमेश बोरनारे, किशोर दराडे, काशीनाथ मेंगाळ, पांडुरंग धांगड, विजय करंजकर, मसरू महाराज, अक्षय महाराज भोसले, कलेक्टर, SP सर्व मान्यवर आणि अध्यक्ष आपले शिवाजीराव तळेकर महाराज, त्यांचे सर्व सहकारी, या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. खरं म्हणजे नाशिकच्या या पुण्यभूमीत अखंड हरिनामाचं जे काय वातावरण निर्माण झालंय आणि दर दिवशी लाखो भाविक इथे येतात. किती लोकांनी हजेरी लावली असेल आतापर्यंत? 20 लाख, 40 लाख. आता लाख म्हणजे बघा, आता आम्हाला सभा घ्यायची असेल, माणिकराव कोकाटे कुठे गेले, काय काय करावं लागतं नाही का? पण आता इथं बिन बोलवता लोक आपल्या खर्चाने अखंड हरिनाम सप्ताहाला येतात. हे सगळ्यात दिव्य आणि वेगळं आगळं वेगळं आहे आणि अद्भुत सगळं आहे. खरं म्हणजे हा वारकरी संप्रदाय या महाराष्ट्रामध्ये मी पाहतो, आपण सगळे पाहतो, आषाढीला, कार्तिकीला आणि दर महिन्याच्या एकादशीला. यावर्षी आषाढीला गेल्या वर्षापेक्षा दुप्पट लोक होते, काहीतरी 15 लाख लोक गेल्या वर्षी होते, या वर्षी 25 लाख लोक होते वारकरी. आणि ही ताकद जी आहे वारकरी संप्रदायाची, या महाराष्ट्रामध्ये आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून गावागावात आणि तालुक्या तालुक्यामध्ये सगळीकडे समाज प्रबोधनाचं काम करत असते. खरं म्हणजे अनेक लोक, अतिशय अनेक लोकांची कुटुंब जी आहेत दुःखातून सावरलेली आपण पाहतो, यांना दिशा देण्याचं काम रामगिरी महाराजांसारखे संत करत असतात. आणि म्हणून या जागेवर देवाचा वास आहे, देवाचा आशीर्वाद आहे, पांडुरंगाचा आशीर्वाद आहे, म्हणून तर एवढ्या उन्हामध्ये तुम्ही इकडे बसलेला आहात आणि कडाक्याचा ऊन आहे.
मुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू आहे हरिनाम सप्ताहामध्ये. अवधूत वाघ तत्पूर्वी बोलत होते, त्यांचा मुद्दा त्यांचा अर्धवट राहिलेला होता. मात्र एक नक्की आहे की यावरती सरकारला आपली भूमिका स्पष्ट करावी लागणार आहे, अन्यथा जो काही विसंवाद आहे त्या विसंवादामधनं हा प्रश्न आणखी चिघळायला नको, एवढीच यामधनं अपेक्षा आहे. सगळ्या मान्यवरांनी आपल्याला वेळ दिला, सगळ्यांचे आभार. या आता चर्चेचा dhurala इथेच शमलेला आहे. उद्या पुन्हा एकदा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.